हे बघा, मस्त आहे की घट्ट घट्ट झालेत ते. वास सुद्धा छान येतोय त्याचा, सुगंध. Birthday cake, happy birthday to you. आणि जे मित्रांनो करपलेलं आहे ते भारी लागतं, एक नंबर.
तर मित्रांनो आपण आता खाणार आहोत, तर तुम्ही सुद्धा या खायला. वा, छान झालंय. नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलवरती. तसेच या आपल्या कोकण नगरीमध्ये सुद्धा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर मित्रांनो आजचा ब्लॉग यासाठी चालू करतोय की आई एक घरी काहीतरी आगळी वेगळी अशी रेसिपी करते, म्हणजे घरी वगैरे काढ काढते आणि त्यामध्ये भात वगैरे टाकून करतात, त्याला मोकल असं काहीतरी म्हणतात. मला पण अजून नक्की काय माहीत नाही आहे. तर ती रेसिपी तुम्हाला दाखवतो. आमच्या कोकणामध्ये म्हणजे आपल्याकडे सगळीकडे ती केली जाते बहुतेकशा ठिकाणी, तर तुम्हाला माहीत असेल काय माहीत नाही, तर कशा पद्धतीने हे केले जाते, तर एक नंबर लागते खरं तर. तर दाखवतो तुम्हाला आता, चला तर मग.
तर मित्रांनो हे गरे अशा प्रकारे बाजूला काढून घेतले जातात. तर हे बरके गरे आहेत आणि याच्यामध्ये कणी टाकली जाते तांदळाची आणि मग ते केलं जातं. तर खायला तर खूप सुंदर लागतं, मला तर खूप आवडतं. तुम्हाला सुद्धा पूर्ण व्लॉगमध्ये ही व्हिडिओ पाहायला मिळेल, तर शेवटपर्यंत या व्हिडिओमध्ये राहा. आणि या फणसाचे बिया आहेत, आटल्या आहेत, त्या अशा आम्ही बाजूला काढलेल्या आहेत. त्याचासुद्धा आपल्याकडे उपयोग केला जातो, म्हणजे भाजीमध्ये वगैरे टाकले जातात किंवा ते शिजवून खाल्ले जातात, भाजून खाल्ले जातात, खूप छान लागतात यासुद्धा.
तर मित्रांनो आता आम्ही सगळं म्हणजे रेडी करून ठेवलेलं आहे. ते जे गरे आम्ही काढलेले होते ते मिक्सरला लावून ठेवलेले आहेत, म्हणजे ते पातळ झालं पाहिजे पूर्णपणे. आणि नंतर मग आम्ही जेवून वगैरे झालं की करणार आहोत, कारण का ते आज खायचं नसतं तर दुसऱ्या दिवशी उद्या सकाळी खायचं असतं. तर आता आम्ही सगळं रेडी करून ठेवलेलं आहे, अजून भरपूर अशी प्रोसेस बाकी आहे, तर दाखवतो.
अशा प्रकारे आम्ही रेडी करून ठेवलेलं आहे, ते मिक्सरला वगैरे लावून ठेवलेलं आहे. हे बघा, मस्त आहे की घट्ट घट्ट झालेत ते. वास सुद्धा छान येतोय त्याचा, सुगंध.
तर मित्रांनो जेवण वगैरे झालं की आपण ते सगळं करणार आहोत. आणि आज आपल्याकडे जेवायला खास म्हणजे चिकन वडे. तर मी आज क्लासला गेलो होतो आणि सकाळी चिकन घेऊन आलोय. तर आता चिकन वडे आपण मस्तपैकी खाणार आहोत. आणि या पावसाच्या वातावरणामध्ये चिकन वडे खाण्याची एक वेगळीच मजा असते, एक वेगळाच आनंद असतो. तर तुम्हाला सुद्धा कळेलच. खरं तर आमच्या घरी चिकन वडे असेल तर मी वडे आणि चिकनच खातो, भात वगैरे काही घेतच नाही म्हणजे. तर चिकन वडे मला खूप आवडतात आणि जास्त पण खायला थोडी भीती वाटते, कारण का तर जास्त तेलकट वगैरे खाल्लं की परत मग आवाजावरती परिणाम होतो त्याचा, असं असतं. परत कार्यक्रमसुद्धा चालू आहेत सध्या. आणि तर आपण आज चिकन वडे केलेले आहेत, तर तुम्हाला दाखवतो. आई तिकडे वडे तळते. तर आपले इथे वडे रेडी होत आहेत, अशा प्रकारे कढईत सोडलेत. ते तिकडे आहेत, ते रेडी झालेले आहेत तीन, अजून बनवायचे बाकी आहेत.
त्या अशा पद्धतीने हे पीठ आपलं तयार आहे वड्यांचं. आणि असं हे गोल केले जातात आणि मग कढईमध्ये सोडले जातात.
हेर मित्रांनो, पाऊस लागतोय, तुम्हाला दिसत नसेल कारण काळोख आहे खूप. तर पाऊस आलाय आणि या पावसाच्या वातावरणामध्ये चिकन वडे खाण्याची एक वेगळीच मजा असते. तर मित्रांनो, पनूचा बर्थडे आहे आज, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तर पनूचं सुद्धा चॅनल आहे, तुम्हाला माहिती आहे, मी कोकणी प्रणय म्हणून. तर या सर्वांनी वाढदिवसाला फोड, चल बर्थडे आहे ना, केक फोड, स्वतःच ओपन कर, स्वतःच ओपन करतोय बर्थडे बॉय केक. तर तर केक सुद्धा सुंदर आहे या सर्वांनी बर्थडेला.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपलं चिकन तयार आहे आणि त्याचबरोबर मस्त की वडे, आणि चिकन वडे खाण्याची एक वेगळीच मजा असते पावसामध्ये. तर तुम्हीसुद्धा या चिकन वडे खायला. आम्ही आता जेवायला बसलो आहे आणि कांदासुद्धा आहे आपल्या जेवणामध्ये आज. तर सर्वांनी या जेवायला. आता आपण जेवूया. तर मित्रांनो, इथं आपल्या कणी वगैरे रेडी आहे, भिजवून वगैरे ठेवलेलं आहे आपण. आणि त्याचबरोबर इथे खोबरंसुद्धा किसून रेडी ठेवलेलं आहे. तर आपण आता टोपामध्ये तेल ओतून घेत आहोत. आणि हे आपले मिक्सरला लावलेले गरे आहेत, मस्त पातळ वाससुद्धा छान येतोय गऱ्यांचा. तर आपण आता हे सगळं मिक्स करून टाकणार आहोत आतमध्ये. याच्यामध्ये वेलची आणि त्याचबरोबर साखर बारीक करून त्याची पिठी साखर केलेली आहे, असं मिश्रण केलेलं त्यांचं, वेलची आणि पिठी साखर ते यामध्ये. तर चव आणि गोडवा वेगळ्या प्रकारचा येण्यासाठी आम्ही ते टाकणार आहोत त्याच्यामध्ये. आणि सगळं आपल्या इथे रेडी आहे. त्याच्यामध्ये आता मीठ टाकून घेतो आहे. आता खोबरं टाकून घेतो आम्ही. तेल थोडंफार आता गरम झालेलं आहे, आतमध्ये खोबरं टाकलेलं आहे.
व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
आता आपण ते गरे सगळे बारीक केलेले गरे मिक्सरमध्ये टाकणार आहोत त्याच्यामध्ये.
पुन्हा ते व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. त्याच्यामध्ये कणी टाकणार आहोत. तर कणी टाकून घेऊया सगळ्या. कणी आम्ही मगाशी भिजवून ठेवलेल्या होत्या. कणी म्हणजे जे आपले बारके तांदूळ असतात ना छोटे, त्यांना कण्या बोलतात. तर ते सुद्धा असे मिक्स करून ठेवायचे. आणि हे मित्रांनो असं शिजायला ठेवायचं आणि ते सकाळी त्याचं व्यवस्थित शिजून म्हणजे रेडी होणार आहे ते. असंच निकाऱ्यावरती शिजवायला ठेवायचं असतं. व्यवस्थित मिक्स करून घेऊया असा. अशी चुलीमध्ये शेणी वगैरे टाकून ठेवलेली आहे, कारण का ते या शेणीच्या निकाऱ्यावरती ते रात्रभर थोडं थोडं शिजणार आहे हळूहळू. त्याच्यावरती सुद्धा निकारे ठेवले आणि असा आपला टोप आहे. तर सकाळला ते रेडी होणार आहे आणि आपण सगळ्यांनी मिळून खाऊया मग. तर तुम्ही सुद्धा या खायला सकाळी.
तर अशा पद्धतीने आपण काढलेलं आहे टोपाच्या बाहेर आणि आता ते कापणार आहोत आपण. Birthday cake, happy birthday to you. आणि जे मित्रांनो करपलेलं आहे ते भारी लागतं, एक नंबर. थोडं थोडं जे करपलेलं असतं ना, जबरदस्त लागतं ते. तर या तुम्ही सर्वांनी खायला, आम्ही आता खाणार आहोत.
तर मित्रांनो सगळी प्रोसेस करून आपण आता चुलीवरती ठेवलेलं आहे शिजायला. तर ते निक चुलीवरती शिजून झाल्याच्या नंतर त्याला निकाऱ्यावरती ठेवावं लागतं, म्हणजे असं सकाळपर्यंत व्यवस्थितपणे ते रेडी होतं. तर आपण ते सकाळी उठल्यावरती खाणार आहोत. तर चला तर मग भेटूया थेट सकाळी. तर शुभ सकाळ मित्रांनो. आता वाजलेत सकाळचे सात आणि मी आता आम्ही निघालो होतो मी क्लासला जायला. म्हणजे तर आपण जे रात्री बनवलं आहे, म्हणजे मोकल त्याला जे म्हणतात, ते जे रात्री आपण बनवलं आहे ते आता आपण खाणार आहोत आणि मग जाणार आहोत. तर आताच मगाशी उठलो, फ्रेश वगैरे आंघोळ वगैरे करून झाल्यानंतर मग देवपूजा वगैरे केलेली आहे आपण आणि आता निघालो होतो आपण. तर चला तर मग खाऊया, कसं झालं हे सांगतो तुम्हाला नक्की.
आपली डिश तर रेडी आहे, तर या सर्वांनी खायला मस्त.
तर मित्रांनो आपण आता खाणार आहोत, तर तुम्ही सुद्धा या खायला. वा, छान झालंय.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण ते आता खाल्लेलं आहे आणि छान लागतं, खरंच खूप छान लागतं. मी खाऊन आता स्वतः बघितलं आणि म्हणजे दरवर्षी आम्ही करतोच, तर इतर ठिकाणी तुमच्याकडे सुद्धा असं करत असतील तर म्हणजे प्रत्येक ठिकाणी त्याला वेगवेगळी नावं ठेवली जातात, म्हणजे वेगवेगळ्या नावाने बोललं जातं त्या. तर असं आपण ते बनवलेलं आणि खूप छान लागतं. अजूनसुद्धा आता आल्यावरती सुद्धा आपण खाणार, मला तर आवडतंच, त्याबद्दल काही प्रश्नच नाही. तर आजचा व्लॉग हा इथेच संपवूया, कारण का तर आता मी निघालो आहे क्लासला, आता बससुद्धा येईल, सव्वा सात वाजलेत. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर मग भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.